आज आपण खारीसारखी एकदम खुसखुशीत कडकणी बनवणार आहोत. नवरात्रासाठी देवीला आता कडकण्याची माळ आपण घाल घालतो ना, तर मी ही कडकणी बनवली आहे. की बघा, अजिबात तेलकट नाही आहे, हाताला तेलात तळली अशी वाटतसुद्धा नाही आणि एकदम छान अशी कुरकुरीत खारीसारखी होते. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा कशी होते. अशी एकदम छान खुसखुशीत होते बघा, हातात भुगा होतोय त्याचा खारीसारखा. किती छान. आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी कडकण्या बनवणार आहे मैद्याच्या. तर ही आजची माझ्या कडकणीची रेसिपी आहे. तर मी तुम्हाला त्याचे साहित्य सांगते. अर्धी वाटी मैदा घेतला आहे मी, अर्धी वाट अर्धी वाटीला पण कमी पिठी साखर घेतली, ही घेतली वेलची पूड, हे थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. आणि आहे एकदम बारीक झिरो नंबरचा रवा अर्धी वाटी. हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, एक वाटी होतं आहे. आणि त्याच्या अर्ध्या वाटीलाही कमी साखर घेतली मी. तर मी काय करते, सुरुवातीला एक चमचाभर तेल मी मोहन घालण्यासाठी गरम करून घेते. एकच चमचा तेल घालायचे, मोहन पण जास्त घालायचं नाही. आणि आपल्याला कडकण्या तळण्यासाठी तेलही लागणार आहे. तर मी सुरुवातीला काय करते, आता सुरुवातीला मी ताटात एक वाट अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा, किंचितसं मीठ टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं तरी मीठ टाकलं की पदार्थ अजून चविष्ट होतो. मीठ टाकले आणि मी आता ती मोहन करायला तेल ठेवलं होतं तेही आपलं कडक तापलं. तर मी तेल आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. ते कडक कडक करायचं तेल, एकच चमचा घालायचं. आणि सुरुवातीला हाताने हा हे करायचं नाही, कारण चटका बसू शकतो. हे पूर्ण ह्याला असं चोळून चोळून घ्यायचं तेल घातलेलं. आता ही जी आपण पिठी साखर घेतली होती ना, त्याच्यामध्ये तेवढंच पाणी घालायचं, जेवढी आपण साखर घेतली तेवढंच, जास्त पण घालायचं नाही. आणि हे पूर्ण असं विरघळून घ्यायची साखर, म्हणून मुद्दाम मी पिठी साखर घेतली, पटकन विरघळेल म्हणून. आता ह्याच्यामध्येच मी अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहे. हे पाणी मी गाळून घेणार नाही आहे, कारण गुळामध्ये खडे असतात, साखरेमध्ये नसतात. आणि कस गाळून घ्यायची काही गरज नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी मुद्दाम ह्याच्यामध्ये मी आता हे घातलं, पिठी साखरेचंच पाणी हे बनवून घेतलं. तर आता मी काय करते, हे जे आपण पीठ घेतलं होतं ना, ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन मीठ घालून मी हे केले. आणि हे पाणी सुरुवातीला सगळं घालायचं नाही, थोडं थोडं करत लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर हा बघा मी अशा प्रकारे घट्ट गोळा बनवून घेतला घे घेणार आहे. आणि हे काय करायचं आहे, हे दहा मिनटासाठी आपण मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्याच्यामध्ये रवा आहे ना, रवा फुगतो आणि मी सगळं पाणी घातलं नव्हतं. हे अजून माझं दोन चमचे पाणी शिल्लक आहे, म्हणून पाणी एकदम घालायचं नाही, पीठ पातळ होणार, म्हणून लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. तर हे बघा आपलं पीठ आता दहा मिनिट झालं आहे. तर मी पोळपाटावर थोडंसं तेलाचा हात लावून घेतलं आहे आणि हे पीठ मी परत एकदा मळून घेणार आहे आणि त्याचे गोळे बनवून मी ह्याची पुरी लाटून घेणार आहे. तर ही बघा अशा प्रकारे मी ही आता कडकणी लाटून घेतली. गोळी छोटी घ्यायची आणि एकदम असं एकदम पातळ लाटायची पुरी, जास्त जाड लाटायची नाही तर फुगते पुरी. आणि फुगू नये म्हणून पुरी आपण त्याला चमच्याने, हे मॅगी खायचा चमचा असतो ना, त्याच्याने मी असं छिद्र पाडून घेणार आहे त्याच्यात, पुरी फुगू नये म्हणून, एकदम कुरकुरीत व्हावी म्हणून असं. तर ह्या बघा अशा प्रकारे मी दोन लाटून घेतलेत. आपण रवा घातल्यामुळं हे लाटायलाही सोपे पडतात आणि पुढं मैद्यामुळं कसं असं आकसलं जातं पीठ, पण रवा घातल्यामुळेही पुढं लाटायलाही सोपं पडतं. आणि एकदम लाटी एकदम अशी पेपरासारखी पातळ केली मी, तरी पण मी चमच्याने त्याला टोचा मारून घेतलेत. मी आता हे तेल तापायला ठेवले, मी तुम्हाला तळून दाखवते. तळताना गॅस फास्ट करायचं नाही, अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मंद गॅसवर तळायची. जास्त गॅस फास्ट करून तळायची नाही आणि त्याला अधूनमधून असं करायचं. छान तळली जाते, मस्त होतात कडाकण्या ह्या. तुम्ही एकदा अवश्य करून बघा. मी तळून घेते आता सगळ्या. आमच्याकडं देवीला ह्याच पिठापासून सगळे अलंकार बनवले जातात, पण आम्ही दरवर्षी काय करतो, गव्हाच्या पिठाच्या करतो ना. मग मी म्हटलं आज आपल्या ह्या खाण्यासाठी आपण रव्याच्या करून बघूया. आणि देवीला नैवेद्य म्हणून मी सातव्या दिवशी देवीला जे काही अलंकार असतात त्याचं मी सगळ्या पिठापासून करून तुम्हाला त्याची त्याची पण मी रेसिपी दाखवणार आहे. तर जास्त लाल करायच्या नाही, अशी एकदम अशी तळून घ्यायची. अशी कलर किती सुरेख आला आहे बघा आपल्या कलर कडाकणीचा. तर ह्या बघा किती सुरेख झालेत आपल्या. मी आता बाकीच्या सगळ्या करून घेते, तळून तुम्हाला दाखवते. बघा मी एक मी तुम्हाला तोडून दाखवते, गरम आहे, किती खुसखुशीत झाली बघा. हाताने सुद्धा त्याचा असा एकदम भुगा होतो, छान क्रिस्पी झालेत आपल्या ह्या. तेलाचं मोहन घातल्यामुळे ना एकदम अशा छान भुगा किती होतोय बघा ह्याचा, एकदम क्रिस्पी छान होतात. मी सगळ्या आता तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा मी अशा प्रकारे छोट्या छोट्या लाटून घेतलेल्या आहेत. आता सगळ्या माझ्या लाटून झालेत, आता मी सगळ्या तळून घेते. तर ह्या बघा मी सगळ्या आता तळून घेतलेत, किती सुरेख झालेत बघा कडक, किती सुरेख किती सुंदर झालेत बघा. फक्त मळताना व्यवस्थित मळायचं प्रमाण घेऊन आणि मंद गॅसवर ह्या कडकण्या तळून घ्यायच्या, नाहीतर मग लगेच लाल होणार आणि क्रिस्पी होणार नाहीत. मग खारीसारख्या एकदम अशा खारीसारख्या छान क्रिस्पी होतात ह्या. तुम्ही ह्या नवरात्रात अवश्य ह्या कडकण्या करून बघा कशा होतात. आणि त्याला काटेरी चमच्याने टोचा मारायच्या, कारण ही कडकणी तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात फुगणार नाही आणि कडक कडक छान ही कडकणी पंधरा दिवस तरी डब हवाबंद डब्यात ठेवली तरी टिकते आणि चवीलाही खूप सुरेख लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.